चप्पल घालून बूट घालून कुणी येऊ नका. हे इथलं चप्पल घाला, तुमचं चप्पल काढा. चप्पल संपलं तर बाकीच्याने थांबा, दुसऱ्या टीम या.
ही आपलं इकोची व्यवस्था आहे याच्यामध्ये.
इथं काय खोद हे
त्यांच्याकडे माहिती
नाही नाही आता काय झालं? कोणी काम केलंय? हा? नाही नाही काम काम
ते पूर्ण मी केलं सर.
याला स्क्रू देखील मारलाय. इथं स्क्रू नाहीये, इथं स्क्रू नाहीये, इथं स्क्रू नाहीये, तिथं स्क्रू नाही. कशावर तुम्ही काम करता? हा स्क्रू वेगळा आहे, हा स्क्रू वेगळा आहे, हा स्क्रू वेगळा आहे. आम्ही पैसे देतो, आम्ही फुकट काम करत नाही. आमची एवढीच विनंती की हा जनतेचा पैसा आहे, त्याच्यामुळं जनतेचा पैसा व्यवस्थित खर्च झाला पाहिजे. आम्ही कुणालाही पाच पैसे कुणाला मागत नाही. जे काही पैसे मंजूर करतो ते इथं खर्च करायचे असतात. तुम्ही इथंच बघा किती इथं आहे का स्क्रू, इथं आहे का स्क्रू? अंडर वर्किंग आहे तर मग कशाला मला उद्घाटनाला बोलवलं?
खोटं सांगू नका. हँड हँड ओव्हर केलेलं बिल्डिंग आहे.
ही पद्धत बरोबर नाही. मी ऍक्शन घेईल त्याच्यावर, नाहीतर ज्यांनी काम केलं त्याला ब्लॅकलिस्टला टाकेल.
ठीक आहे, हँड ओव्हर हँड ओव्हर केलेलं इमारत आहे, खोटं सांगू नका.
हे मी जे बघतो बारीक, मला हाऊस नाही. अजूनही फिनिशिंग कलेक्टर जरा फिनिशिंग यांनी बाकी म्हणजे तसं चांगलं करण्याचा मनापासून प्रयत्न केला, पण अजून बारीक सारीक गोष्टी सवयच नाही इथं कुणाला. हा बोला बोला, काय काय हे बुशिंग कसलं आहे? बर, आपण ते हे लावतो छातीला आणि मग नंतर ते खरं ना चादर टाकताना आपण बेसिक करतो, हे करा, हे करा, या बघा, हे करा, बघ चला. काही हे कुणाला कुठलंच दोष नाही. जो ॲक्युरेटपणा असतो, छोट्या छोट्या गोष्टी असतात, फक्त त्या जिथल्या तिथं करायच्या असतात. हो का, आता तिथं पण काहीतरी हे झालं, इथं खाली काय झालं, इथं इथं एसीच्या खाली काय आहे ते?
सिमेंट व्यवस्थित लावलं.
हा, ते मी लावायला येतो. मला आज थोडा दुपारी वेळ काढतो आणि मी टचअप काढायला येतो. हे काम तुमचं नाही, जे पीडब्ल्यूडीचे हे एक्झिक्युटिव्ह इंजिनियर, एसी यांची काम आहे ती, त्यांना आपण पैसे देतो महिन्याच्या महिन्याला.